नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो मार्केट रेटमध्ये चढ उतार आपल्याला गेल्या काही दिवसापासून बघायला मिळत आहे. आजचा सर्वाधिक बाजारभाव जो आहे टोमॅटोचा हिंगणा या ठिकाणी 3750 रुपये. महाराष्ट्रामध्ये सरासरी टोमॅटो बाजारभाव जर बघितला तर 20 ते 40 रुपये आहे, परंतु बाजारभाव वाढणे अपेक्षित आहे. सर्व शेतकऱ्यांचा असा विश्वास आहे की जर टोमॅटो 30 ते 50 रुपये गेला तरच टोमॅटो शेती परवडणार आहे. कारण का बघा, टोमॅटोचा खर्च बघितला, बियाणे असेल, खत असेल, मल्चिंग पेपर असेल, ड्रीप असेल, त्याचबरोबर बांधणीचा खर्च असेल, खुरपणीचा खर्च असेल, नांगरीचा खर्च असता टोमॅटोचा खर्च हा भरपूर वाढलेला आहे. त्या प्रमाणामध्ये उत्पन्न नाही आणि पावसामुळे ॲव्हरेज घटलेला आहे. विविध आजारांमुळे फवारण्या भरपूर साऱ्या करावं लागत आहे. याचा परिणाम असा होत आहे की टोमॅटोला शेती आता परवडण्यासारखी राहिलेली नाही, परंतु सरकारने याकडे लक्ष देऊन व्यवस्थित बाजारभाव वाढवणे गरजेचं आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा बाजारभाव. पुणे या ठिकाणी 2889 क्विंटल आवक आलेली आहे. 600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा tomato market rate, latest tomato market rate 6 ते 18 रुपये प्रति किलो. पुणे पनवेल 785 क्विंटल आवक आले, 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील पनवेल या शहरामध्ये 25 ते 30 रुपये सरासरी दर आपल्याला पनवेलमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे मोशी 493 क्विंटलची आवक आलेली आहे. 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशीमध्ये आहे. सरासरी दर 10 ते 18 रुपये. कोल्हापूर 192 क्विंटल आवक आले, 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 5 ते 18 रुपये कोल्हापूर शहरात आजचा टोमॅटो मार्केट रेट. त्यानंतर नागपूर 600 क्विंटल आवक आले, 3000 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 30 ते 32 रुपये आपल्याला नागपूरचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 2200, खेड चाकण 1800, पलूस 1200, राहता 2000, कल्याण 2000, कळमेश्वर 2500, रामटेक 3200, अमरावती 2200, पुणे 1600, पुणे खडकी 1600 रुपये प्रति क्विंटल, पुणे मोशी 1500, नागपूर 3000, वाई 1800, कामठी 2500, हिंगणा 3750, बारामती जळोशी 1000, पनवेल 3000, जळगाव 2000, नागपूर 3200, कराड 1000, भुसावळ 2200 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.